नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले ArthSheti या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण आज सोयाबीनवरील दुसरी फवारणी कशी करावी, कोणते घटक घ्यावे आणि महत्त्वाचे म्हणजे कुठल्या कुठल्या उपाययोजना या दुसऱ्या फवारणीमध्ये करावे याबद्दल संपूर्ण माहिती घेऊया. सोबतच कोणत्या गोष्टींमुळे आपले उत्पादन वाढू शकते आणि कुठल्या गोष्टी करू नये याबद्दल सुद्धा समजून घेऊया. त्यापूर्वी आपल्या ArthSheti या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि नोटिफिकेशन बेल सुरू करा, ज्यामुळे आपल्या ArthSheti यूट्यूब चॅनलचे जेवढेही व्हिडिओ आहे याबद्दलची पूर्व माहिती तुम्हाला या बेलद्वारे कळेल. तर चला सुरुवात करूया पहिल्या मुद्द्यावरून. आज सोयाबीनला जवळपास 40 दिवसांचा वेळ झालेला आहे. ज्या शेतकऱ्यांचे सोयाबीन हे फुले संगम, फुले किमया किंवा फुले दुर्वा हे असतील, अशा सर्व शेतकऱ्यांनी आपल्या सोयाबीनला जास्तीत जास्त अन्नद्रव्ये कसे उपलब्ध होतील याबद्दल उपाययोजना करावी. कारण अन्नद्रव्यातून जेवढे पोषण तयार होईल त्याच पद्धतीने तुमच्या इथे फुलांची संख्या वाढेल. तुम्ही वरून कितीही अन्नद्रव्य उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला तर तो खूप काळ राहत नाही, तो क्षणिक राहतो. त्यामुळे आपल्याला जेवढेही अन्नद्रव्य उपलब्ध करून द्यायचे आहे त्यामध्ये जमिनीद्वारे जर होऊ शकत असेल तर ते तुम्ही जरूर द्या. तर चला सगळ्यात अगोदर जाणून घेऊया या फवारणीमध्ये कुठल्या घटकांचा समावेश करावा. या फवारणीमध्ये अळी नियंत्रण, कीटक नियंत्रण आणि सोबतच फुलांची संख्या वाढवण्यासाठी कुठले घटक वापरावे याबद्दल संपूर्ण माहिती घेऊया. आणि वरखत वापरावे की नाही, सोबत मायक्रोन्यूट्रिएंट वापरावे की नाही याबद्दल सुद्धा संपूर्ण माहिती घेऊया. तर सगळ्यात अगोदर कीट नियंत्रण करताना अळी कुठल्या प्रकारची आहे, केसाळ अळी आहे, हिरवी अळी आहे किंवा उंट अळी आहे, कुठल्या प्रकारची अळी आहे त्यानुसार आपल्याला घटक वापरायचे आहे. आणि सोबतच वातावरणाचे जे तापमान आहे ते कसे आहे, म्हणजे 30 डिग्रीच्या वर आहे, आपण डिग्रीमध्ये तर मोजू नाही, परंतु वातावरण खूप तापलेले आहे की नाही यामुळे आपल्याला घटक कुठला वापरायचा आहे तो सुद्धा ठरवता येतो. कारण इमॅमॅक्टिन बेन्झोएट जर तुम्ही घेतले तर टेम्परेचर जर कमी असेल तर त्याचे चांगले रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळेल, परंतु जर टेम्परेचर जास्त असेल तर त्याचे रिझल्ट चांगले भेटत नाही. त्यामुळे कमी टेम्परेचर असताना इमॅमॅक्टिन बेन्झोएट जर वापरले तर खूप चांगले रिझल्ट आलेले दिसून येतात. सोबत आपल्याला कॉन्टॅक्ट इन्सेक्टिसाईड वापरावे लागेल, म्हणजे प्रोपेनोफॉस प्लस सायपरमेथ्रिन हे घटक वापरू शकता.
किंवा या वेळेला जर क्लोरांट्रानिलिप्रोल हा जर घटक वापरला तर तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात अळीचे नियंत्रण आणि चांगले अळीचे नियंत्रण झालेले दिसून येईल. किंवा या व्यतिरिक्त इमामॅक्टिनसोबत लॅम्बडा सायहॅलोथ्रिन हा जर घटक जरी वापरला कॅप्सूल फॉर्ममधला तर आपल्या येथील जे शेतकाम करणारे जे मजूर आहेत त्यांनासुद्धा याचा त्रास होणार नाही, परंतु अळीचे चांगले नियंत्रण झालेले दिसून येईल. अळींनी दिलेले अंडेसुद्धा कंट्रोल झालेले दिसून येईल. यामध्ये ट्रान्सल्युमिनर इफेक्ट असल्यामुळे आपल्याला मोठ्या प्रमाणात अळीचे नियंत्रण झालेले दिसून येईल. त्यानंतर दुसरा घटक म्हणजे कुठल्या प्रकारची फवारणीतले घटक वापरावे की ज्यामुळे फुलांची संख्या वाढेल. आता फुलांची संख्या वाढवण्यासाठी आपल्याला हार्मोन्स वापरावे लागतात. त्या हार्मोन्समध्ये टाटा बहारमध्ये असलेले जे प्रोटीन्स आहे ते तुम्ही वापरू शकता किंवा सरळ नायट्रोबेन्झिन हा घटक वापरू शकता. नायट्रोबेन्झिनसारखे जे रिझल्ट आहेत ते कुठल्याच प्रकारामध्ये तुम्हाला भेटणार नाही, त्यामुळे तुम्ही सरळ नायट्रोबेन्झिनचा जर वापर केला तर तो योग्य राहील. यामध्ये विविध प्रकारचे पर्सेंटेज येतात, त्यामुळे त्याच्यानुसार त्याचे डोससुद्धा ठरवल्या जाते. तुम्हाला जर जास्त माहिती हवी असेल फुलांची संख्या कशी वाढवावी तर आपल्या अर्थशेती यूट्यूब चॅनलवर फुलांची संख्या कशी वाढवावी याबद्दल व्हिडिओ दिलेला आहे, तो तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा बघू शकता. यानंतर सगळ्यात महत्त्वाचे अन्नद्रव्य कुठले उपलब्ध करून द्यावे, यामध्ये P आणि K या दोन घटकांचा वापर सगळ्यात जास्त करण्यात यावा, कारण आता सध्या फॉस्फरस आणि पोटॅशियमची आवश्यकता जास्त आहे, नायट्रोजनची आवश्यकता नाही. कारण सध्या वाढ जास्त होण्यात काही अर्थ नाही आहे, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ करण्यात काहीच अर्थ नाही आहे. त्यामुळे 0-52-34 सारखे जर घटक वापरले तर मोठ्या प्रमाणात तुम्हाला फायदा जाणून आलेला दिसेल. त्यानंतर जर आपल्या इथे पाण्याची जर व्यवस्था योग्य झाली नसेल तर अशा वेळेला 13-0-45 हा घटक वापरणे योग्य राहते.
यानंतर या फवारणीमध्ये कुठलेच घटक वापरू नये, म्हणजेच मायक्रोन्यूट्रिएंटसारखे जे घटक आहेत ते सध्या तरी वापरण्याची आवश्यकता नाही, परंतु सोबत स्टिकर जरूर घ्यावे, जेणेकरून पाऊस जरी आला तरी आपले फवारलेले औषध वाया जाणार नाही.
तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या अर्थशेती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा. धन्यवाद.